खाडे पब्लिक स्कूलच्या प्रांगणावर साकारले स्वातंत्र्यापूर्वीचे गाव. दास बहुउद्देशीय विश्वस्त संस्था संचलित मातोश्री तानुबाई दगडू खाडे पब्लिक स्कूल, मालगाव येथे विद्यार्थ्यांना पूर्वीच्या काळी अस्तित्वात असणारी ग्रामव्यवस्था व 12 बलुतेदार पद्धती मुलांना समजावी या उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पैसा हे विनिमयाचे साधन नसताना व्यवहार कसे व्हायचे याची प्रचिती मुलांना आली. 12 बलुतेदार म्हणजे कोण, त्यांची कार्य, त्यांचे ग्रामव्यवस्थेतील महत्त्व याची माहिती मुलांना समजली. या ग्रामजीवन उपक्रमामुळे मुलांच्या व्यवहारिक ज्ञानात भर पडली आहे. तसेच मुलांना त्यावेळी खेळत असलेले पारंपरिक खेळ व त्यामुळे होणाऱ्या शारीरिक हालचाली, व्यायाम व त्याचे फायदे मुलांच्या लक्षात आले. या उपक्रमाअंतर्गत सर्व मुलांनी शिक्षकांच्या मदतीने पूर्वीच्या काळातील ग्रामजीवन व व्यवस्थेचा अभ्यास करून संपूर्ण गाव शाळेच्या प्रांगणात वसवले होते. यामध्ये वेशीवरील मारुती मंदिरापासून गावदेवीची यात्रा, लमान, डोंबारी, चांभार, परीट, शिंपी, भविष्य सांगणारे जोशी, लोहार, दगडकाम करणारे पाथरवटपासून ते पाटलांच्या वाड्यापर्यंत सर्व ग्रामजीवन प्रतिकृती व त्यांच्या व्यवसायाचे हुबेहूब अनुकरण करून उपस्थित सर्व पालकांनी व पाहुण्यांची मने जिंकली. या उपक्रमासाठी मुलांना संस्थेचे अध्यक्ष, कामगार मंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, संचालिका सुमनताई खाडे, सुशांत खाडे, स्वाती खाडे, समन्वयक जोशना माने, मुख्याध्यापिका सुप्रिया पाटील, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे मार्गदर्शन व सहकार्य लाभले.
नमस्कार, मी खाडे पब्लिक स्कूल या शाळेची मुख्याध्यापिका. आज आमच्या शाळेमध्ये आम्ही ग्रामजीवन ही ॲक्टिव्हिटी घेतली. ॲक्च्युली ग्रामजीवन ॲक्टिव्हिटी घेण्यामागचं कारण असं होतं की आजकाल प्रत्येक माणूस शहरीकरणाकडे वळतोय आणि त्याच्यातून पूर्वी ग्रामव्यवस्था काय होती किंवा 12 बलुतेदारी पद्धती ही काय होती हे मुलांना माहिती नाही आहे. सो हे माहिती करून देण्यासाठी आम्ही आज मुलांमध्ये ह्या गोष्टी रुजवाव्यात की ज्या गोष्टी आजकाल आपण वापरतो, आता फॅब्रिकेशनचा बिझनेस आहे मुलांचा किंवा वेल्डिंग वगैरे मुलं करतात, पण त्या गोष्टींचा उगम कुठून आहे हे मुलांना कळावं आणि या हेतून आम्ही ही 12 बलुतेदारी पद्धती मुलांना दाखवली. आणि त्याच्याचबरोबर ग्रामजीवन काय होतं, पूर्वी छोटे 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 खेळ होते, अगदी शारीरिक व्यायाम त्याच्यापासून खूप व्हायचा, पण ते खेळ मुलं आजकाल विसरत चालले आहेत. मोबाईलवरचे गेम मुलं खेळतात, तर ते न होता मुलांना ह्या खेळांची ओळख व्हावी आणि ह्या खेळांमधून त्यांची आवड निर्माण व्हावी या हेतून आम्ही आज ग्रामजीवन ही ॲक्टिव्हिटी घेतली आणि या ॲक्टिव्हिटीला प्रचंड प्रतिसाद मिळाला. पालकांचाही खूप चांगला प्रतिसाद होता, विद्यार्थीही खूप हिरिरीने याच्यात सहभागी झाले. माझ्या सगळ्या कलिग्सनी याच्यामध्ये खूप श्रम घेतले आणि अशा पद्धतीनं हा कार्यक्रम उत्तमपणे पार पडला. आणि या कार्यक्रमासाठी आमच्या संस्थेचे संस्थापक श्री सुरेशभाऊ खाडे सर, तसेच प्रशांतदादा, तसेच सौ सुमनताई खाडे मॅडम, सौ स्वाती खाडे मॅडम या सर्वांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. त्या सर्वांचे मी मनापासून आभारी.
पब्लिक स्कूल मालगाव याच्या वतीने आज ग्रामीण व्यवस्था, पूर्वीच्या काळातली, स्वातंत्र्याच्या पूर्वीच्या काळातली ग्रामव्यवस्था कशी असायची ह्याचं दर्शन आज खरंच मुलांनी खरोखर छान घडवून दिलं. सर्व बारा बलुतेदार, चांभार असू द्या, कुंभार असू द्या, लोहार असू द्या, शेतकरी असू द्या किंवा वीटभट्टीकार असू द्या, सगळ्यांनी इथं एकदम सुंदर असं मुलांनी प्रदर्शन केलं होतं. त्यामध्ये शिक्षकांचा खूप सहभाग होता. शिक्षकांची मेहनत आणि इतर शिक्षक इतर आहेत, नॉन टीचिंग स्टाफ, त्यांचं पण खूप सहकार्य मिळालं. त्याबद्दल प्रिन्सिपल मॅडमचं, माने मॅडमचं आणि शिक्षकांचं मी खूप धन्यवाद मानते.